आपण फोटोत बघितलेत, प्रत्यक्ष बघितले नाहीत. फोटोमध्ये आपण बघतोय कुठेतरी भगव्या रंगाचा किंवा चित्रवित्र अंगावर असणारा हा माणूस आणि कुठेतरी एक धाड धिप्पाड, पाहायला सुंदर, अतिशय सुंदर आणि सोबतच एका हाती काठी, कानामध्ये कुठेतरी कुंडल, सर्व ती फुटलेली कवडी, त्याच्यानंतर पायामध्ये बूट, चपला, एका पायात सॉक्स असेल नसेल आणि झपा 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 चालणारा हा माणूस जे फोटोमध्ये आपण बघतो ते संत गाडगे महाराज. संत गाडगे महाराज हा जरी असा माणूस असला तरी ते संत आपण त्या माणसाच्या मागे लावतोय. गाडगे महाराज कोण? गाडगे महाराज आपण फोटोमध्ये बघितलेत, कुठेतरी एका हात या डोक्यामध्ये खापर किंवा एक असं गाडगं असणारा माणूस, हातामध्ये गाडगं असणारा माणूस, हातामध्ये काडी असणारा माणूस कुठेतरी फिरतोय, गावागावात जातो आणि गावागावात गेल्यानंतर भाषण करत नाही, कीर्तन करतो. कीर्तन करतो, त्या ठिकाणी जातो, कीर्तन करतो, एखाद्या गावामध्ये जातो, हातामध्ये झाडू घेतो, हातामध्ये झाडून संपूर्ण गाव साफ करतो, रस्ते साफ करतो, नाल्या साफ करतो आणि गावामध्ये एखाद्याच्या पारावर जातो किंवा मंदिराच्या पारावर जातो किंवा एखाद्याच्या ओट्यावर जातो, त्या ठिकाणी जाऊन कीर्तन करतो आणि कीर्तनामध्ये सांगतो, माय बापो लेकराले शिकवा, माय बापो लेकराले शिकवा. अरे आपले लेकर शिकल्यानंतर अख्खा देश सुधरेल, अख्खं कुटुंब सुधरेल. गाडगे महाराजांनी त्या काळामध्ये शिक्षणाचं महत्व सुद्धा सांगितलं. गाडगे महाराज हातात झाडू घ्यायचे, संपूर्ण गाव साफ करायचे, नाल्या साफ करायचे, कीर्तन करायचे. कीर्तनामधून करायचे, का रे अतिसा तुम्ही आलेत? लोक म्हणायचे हो. का रे तुम्ही कायले आले रे? लोक म्हणायचे आम्ही देव पाहायले आलो मंदिरात, आत्ताच कीर्तन झालं. तुमचा देव कुठं आहे? हा आमचा देव मंदिरात आहे की नाही? लोक म्हणायचे हो जी. तुमचा देव कुठं आहे? मंदिरात. कुठं आहे बाबा? मंदिरात. हा तुमचा देव मंदिरामध्ये आहे. मग गाडगे महाराज म्हणायचे का रे तुमचा मंदिरातला देव? गाडगे महाराज कीर्तनात सांगायचे का रे मग आपण या मंदिरामध्ये देवाची पूजा करतो की नाही? लोक म्हणायचे हो जी. मग आपण देवाची पूजा केल्यावर मंदिरामध्ये नाही निवत, निवत माहिती आहे ना, निवत ठेवतं कोणी? लोक म्हणायचे हो जी आम्ही निवत बी ठेवतो. का रे मग त्या निवद ठेवल्यावर त्या ठिकाणी त्या निवदावर कुत्रण मांजर येऊ नये म्हणून हातात काडी घेऊन बसतो की नाही? लोक म्हणायचे हो जी हा, त्या निवदावर कुत्रण मांजर येऊ नये म्हणून. मग गाडगे महाराज म्हणायचे का रे अरे ज्या देवाले आपल्या निवदावरचं कुत्रण मांजर हकलता येत नाही ते आपल्यावरचे गंडांतर काय हाकलेत रे. गाडगे महाराजांचं प्रबोधन.
एका वाक्यात सांगायचे. देव कुठं आहेत? लोक सांगायचे मंदिरात. नाही, अरे तुम्हाला देव पाहायचा असेल, अरे या गावामध्ये या, लोकांमध्ये मिसळा. अरे तुम्हाला देव पाहायचा असेल तर आंधळ्या पांगळ्यांची सेवा करा, गरीब मुला मुलींच्या लग्नाला पैसा द्या, अरे या मुक्या जनावरांच्या पाण्याची सोय करा, चाऱ्या पाण्याची व्यवस्था करा, गरीब मुला मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था करा, तवा कुठं तुम्हाला देव भेटेल. गाडगे महाराजांनी देवाची व्याख्याच बदलून टाकली. गाडगे महाराज पंढरपूरला दरवर्षी जायचे. आता गंमत पहा, इकडे देव नाही म्हणतात गाडगे महाराज, दुसरीकडे गाडगे महाराज दरवर्षी पंढरपूरला जातात. पंढरपूरला जाऊन काय करतात? हातात झाडू घेतात, संपूर्ण यात्रा साफ करतात, संपूर्ण रस्ते साफ करतात, त्या ठिकाणी यात्रेतले घाण साफ करतात आणि मग त्या चंद्रभागेच्या ठिकाणी जाऊन तिथं जाऊन कीर्तन करतात. का रे तुम्ही अतिसा आलेत? लोक म्हणतात हो जी, तुम्ही अतिसा आलेत का रे? तुम्ही अतिसा पंढरपुरामध्ये या 15-15 दिवस या विठ्ठलाचं दर्शन घेण्याकरता अतिसा राहायसान? लोक म्हणायचे हो जी. मग अति राहिल्यानंतर संपूर्ण परिसर घाण घाण करून ठेवान, चंद्रभागेच्या नदीवर संपूर्ण घाण घाण करून ठेवान. लोक म्हणायचे हो जी. अरे का रे, अतून गेल्यावर हे घाण कोण साफ करीन रे? अरे या पंढरीच्या पांडुरंगाचे हात कमरेवर आहेत. अरे या पंढरीचा पांडुरंग हातात झाडू घेणार नाही, आपल्यालाच हातात झाडू घ्यायचा आहे. हातात झाडू घ्या आणि करा संपूर्ण या यात्रा साफ. म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गाडगे महाराज या पद्धतीने कीर्तन करतात आणि वार करतात, अंधश्रद्धेवर वार, भूत बाणामती करणे, कवटाळ जादूटोणा, मंत्रतंत्र याच्यावर वार करतात गाडगे महाराज. गाडगे महाराजांनी पशुहत्या बंद करण्याचा प्रयत्न केला, यात्रेमधली पशुहत्या बंद करण्याचा प्रयत्न केला त्या गाडगे महाराजांनी. आणि मग अनेक असे प्रसंग आहेत त्यांचे, छोटे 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 प्रसंग, पण त्यांचे असे काही प्रसंग आहेत की बाबा इथं जायचे, एका यात्रेमध्ये गेलेत, यात्रेमध्ये गेल्यानंतर कीर्तन करायचे आणि एका ठिकाणी गेलेत, नदीच्या काठाकाठानं चाललेत, त्या ठिकाणी आपलं श्राद्धाचा श्राद्ध माहिती आहे ना तुम्हाला, श्राद्धाचा कार्यक्रम सुरू होतात. श्राद्धाच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी जाऊन गाडगे महाराजमध्ये कार्य अतिसा काय करून राहिलेत? ते महाराज लोक बसले होते आपले ते पूजा करत, म्हणे काय करून राहिले? म्हणे श्राद्ध आहे म्हणे, या हे बाबाजी आहेत म्हणे, हे दोघं जण आहेत म्हणे बसले तिथे, यांचे वडील वारले, त्यांचा श्राद्धाचा कार्यक्रम आम्ही करून राहिलो. मग श्राद्धाचा कार्यक्रम करता म्हणजे काय करता? म्हणे इथं निवद आम्ही ठेवणार आहोत आणि अख्खा निवद आम्ही या देवाले तिथून या ते जे माणूस मेला तिथं पोहोचणार आहोत म्हणे. असं पोहोचत असेल बा म्हणे, हे पोहोचत, हे आता तुम्ही म्हणताच आहे. तर गाडगे महाराज नदीमध्ये उतरतात, पाण्याने हातानं पाणी फेकतात ते गाडग्याने भराभर भरा. तुम्हाला समजून राहिलं ना बोलून राहिलो ते? मी मराठीतच बोलून राहिलो ना? हा, हे पाणी फेकून राहिले भराभर भराभर भराभर, त्या पूजेवर पाणी उडालं, गाडगे महाराज फेकून राहिलेत पाणी, ते लोक चिल्लावलेत पूजा करणारे, म्हणे का रे बा म्हणे तुम्ही हे सगळं काय करून राहिला रे म्हणे गाडग्या तू? अरे बा म्हणे मी नदीले, मी माझ्या वावराले पाणी देऊन राहिलो म्हणे.
म्हणे तुये का रे म्हणे, तुझे वावर कुठं आहे? म्हणे अतून 50 किलोमीटरवर असलेल्या गावामध्ये माया वावर आहे म्हणे. आणि गाडगे महाराज हातानं पाणी फेकून राहिले नदीत, ते 50 किलोमीटरवर जाईन काय? नाही जाणार. मग पाणी फेकून राहिले. का रे म्हणे वेड्या, अरे मूर्खा, ते लोक म्हणायला लागले, अरे का रे वेड्या म्हणे, तू हातानं पाणी फेकून राहिला आणि इथून म्हणतं म्हणे 50 किलोमीटर तुझे वावर आहे, का रे म्हणे इथून पाणी जाईन का रे म्हणे वेड्या? तर गाडगे महाराज म्हणते, काहून नाही जाणार जी म्हणते, अरे तुमचा तो मेला माणूस तो स्वर्गात आहे म्हणता म्हणे, इथून कोई किलोमीटर कवा कुठं हे स्वर्ग आहे तुम्हालाही माहित नाही म्हणे. एवढ्या लंबा असलेला तो माणूस तुमचा तो मेलेला, अतून तुम्ही पुटू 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 मंत्र म्हणता आणि ततीस हजार तुमचा ह्या घात चालला, तर माह्या वावर तर 50च किलोमीटर आहे म्हणते, इथून हातानं पाणी फेकलेलं काहून जाणार नाही. गाडगे महाराज प्रबोधन. गाडगे महाराजांचं प्रबोधन म्हणजे काय? काय मेंदूतली हागणदारी मुक्त, पुरं आपल्या मेंदूत असलेली हागणदारी मुक्त करण्याचं काम गाडगे महाराजांनी केलं. लई भरलेलं आहे. दीठ लागते काय बाबू रे? काढते का नाही घरात आई बाबा? काढते की नाही? इथून पोरगी घरी गेली आणि पुस्तकं फेकले सर का दीट निंगो, टोक निंगो, इची निंगो, त्याची निंगो, कुत्र्याची निंगो, माणसाची निंगो, ते भाषण करणार आलं तर त्याची निंगो. लागते का रे दिठा? दिठत नाही लागत. करते की नाही? याच्यापेक्षा मॅडम जबरदस्त लहान लहान पोट्टे, एवढे सुंदर सुंदर पोरं असते का त्या पोट्टचा समजा मायच्या कडेवर समजा असं वाटते जाऊन ते पोरग आपण हाती घ्या, एवढे सुंदर पोरं असते. पण त्याले नाही, त्याले दीट लागते म्हणून इकून टिक्का तिकून टिक्का, डोक्षाले टिक्का, हाताले टिक्का, मागून टिक्का आणि पुढून टिक्का. मी विचारलं का म्हटलं आजीबाई याले एवढे टिक्के लावून राहिली, याले होते काय? म्हणे बापू दीट लागते. म्हटलं का हो बाई, ह्या एवढा साजरा पोरगा आहे आणि याचे मायबाप किती साजरे असं? म्हणे चांगले. मग याचं काय काय त्या मायबापाचं तोंडच काय करून टाकलं काय? पोट्टे एवढे सुंदर त्याला टिक्के लावते. याची पेक्षा वस्तात आहेत लोक. हाताले काया दोरा, कमरेले काया दोरा, डोक्षाले काया दोरा, अधिक कायले काया दोरा. यानं म्हणे भूत लागत नाही. भूत पाहिला का रे कोणी? नाही ना? भूत असते का?
मंदिरात मंदिरात जाऊन पाहतो, हू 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 काय आला या साला म्हणते या वडाच्या झाडावरचा आहे. अबे वडाच्या झाडावर भूत नसते ना, भूत वगैरे काय दीट काय, दीट प्रकारच नाही. दीट कसं असते, आपण बऱ्याच एखाद्या वेळेस काय असते की आपण 2-2 3-3 तास एका ठिकाणी बसून राहतो. आपण एकाच ठिकाणी बसल्यानंतर काय होते, आपल्या शरीरामध्ये ऍसिडचं प्रमाण वाढून जातं आणि मग आपलं शरीर असं कसमोडल्यासारखं होऊन जातं. कसमोडल्यासारखं झालं का आपण अंगमळ्या वगैरे द्यायला लागतो ना. आपल्या अंगमळ्या द्यायला लागलं का आपली माय चप्पल आणते, मारत नाही, मारते का नाही, डीट निघो टोक निघो. मग असं केल्यानंतर आपल्या मेंदूमध्ये एक सूचना जाते. एक ठिकाणी सायकोलॉजीचा नियम आहे, मेंदू भावना टोकाला गेल्यानंतर मेंदूला दिलेली सूचना मेंदू जशीच्या तशी स्वीकारते. हा सायकोलॉजीचा नियम आहे. भावना टोकाला गेल्यानंतर मेंदूला दिलेली सूचना मेंदू जशीच्या तशी स्वीकारते. मग आपल्या आईनं असं दीट काढल्यानंतर वाटते का नाही आता मला चांगलं वाटायला लागेल, माझ्या आईने दीट काढली मला चांगलं वाटायला लागेल, आणि मग मेंदू ती सूचना पॉझिटिव्हली स्वीकारते आणि मग आपल्याला हळूहळू हळूहळू शांत आणि चांगलं वाटायला लागते. निघाली दीट, आहे की नाही? अजिबात. म्हणून भूत भानामती करणे, कवटा, जादूटोणा, मंत्र तंत्र हे प्रकार अजिबात नाही. पण तुम्ही जर मनामध्ये एखादी गोष्ट आणली की ती तशी घडल्याशिवाय राहत नाही. याला सायकोलॉजीचा नियम आहे. नाही ती एखादं पोट्ट पकडा, एखाद्या पोराले म्हणा पहा गंमत तुम्ही करून पहा होती की नाही. एखाद्या पोट्ट्याले म्हणा का रे, समजा 2 दिवस पोट्ट शाळेत नाही आला तर म्हणा एखाद्या पोरानं पकडायचं, म्हणा का रे तू शाळेतून काऊन नाही आला शाळेत? तो सांगते नाही बा मी असाच म्हणे वावरा विवरात गेलतो तर मी काही आलो नाही. अभि म्हणे तुले, अभि म्हणा तुले तर म्हणा ताप आल्यासारखं वाटते रे म्हणा, असं म्हणा. झालं. मग दुसऱ्या पोरीनं म्हणायचं का रे गजा तू काऊन नाही आला रे शाळेत रे? तो सांगते नाही बा मी वावरात गेलतो. का रे म्हणे तुले, का रे म्हणा तुले तर म्हणा ताप आल्यासारखं वाटून राहिला. मग ह्या गेटवर गेल्यावर एखाद्यानं पोरग हे बिलकुल ठरवून ठेवायचं. ते म्हणा का रे तू काल शाळेत काऊन नाही आता आला? एखादा पोरगा दिसतेले म्हणा. तर म्हणा नाही बा मी. अबे लेका तू येतं लेका डोळे गे लाल झाले रे, तुले तर ताप आल्यासारखा वाटून राहिला. त्याला खरंच वाटते का ह्या साले मला 4-5 जण म्हणून राहिले ताप आला ताप आला, तर मला खरंच आला काय? यानं हात इकडून तिकडून पाहते आणि घरी गेला का वाकया घेऊन झोपला. भावना टोकाला गेल्यानंतर मेंदूला दिलेली सूचना मेंदू जशीच्या तशी स्वीकारते.
आहे की नाही? हे असे छोटे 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 प्रकार असतात. भूत भानामती करणे, कवटाट जादूटना अजिबात या माग लागायचं नाही. भूत असते का रे बाबा? असते रे का? मग मंदिरात गेल्यावर भूत अंगात येते की नाही? हा, आहे की नाही? हा सायकोलॉजीचा प्रकार आहे. भूत वगैरे कुठेही नसतो आणि अंगाबिंगात येण्याचे प्रकार तर बिलकुलच सायकोलॉजिकली सगळे प्रकार असतात. म्हणून विद्यार्थ्यांनी सगळ्यात लक्षात ठेवायचं की आपण अभ्यास करताना सगळ्यात महत्वाचं मन लावून अभ्यास करायचा आणि एक सायकोलॉजीच्या नियमाप्रमाणे की भावना टोकाला गेल्यानंतर मेंदूला दिलेली सूचना मेंदू जशीच्या तशी स्वीकारते. तुम्हाला उदाहरण सांगतो, पहा, छोटंसं उदाहरण पहा. चॉकलेट माहिती आहे ना? चॉकलेट किती लोकांच्या तोंडाला पाणी सुटलं? नाही, नाही ना? साखर नाही, गूळ नाही ना? करंज्या नाही, बरं चकल्या, आलू बुंडो नाही ना? चिंचा. <laughs> आता मी आलू बोंडे म्हटलं, साखर म्हटलं, मेंदूला वाटतं जाऊ दे ना, गोडच आहे. मेंदू स्वीकारते सूचना. चिंच म्हटल्याबरोबर मेंदू त्याचं गणित लावते, चिंच चिंच आंबट, मग ते जिभेला मेंदू, अरे बापरे. आहे? अभ्यास करताना असंच गोडी लावून जर अभ्यास केला की तुमच्या लक्षात राहिलाच आहे, किती विषय कठीण असो. म्हणजे छान आपल्या शरीराला जर त्या पद्धतीनं जर आपण घडवलं आणि गोडी जर आपण शरीराला लावली तर त्या पद्धतीनं आपला अभ्यास सुद्धा आपल्याला करता येतं, आहे की नाही? मग गाडगे महाराज काय म्हणतात तिकडे? संत गाडगे महाराज सांगतात, माय बाप हो, स्वच्छता राखा, हातात झाडू घ्या, संपूर्ण परिसर साफ करा. आणि साफ करताना गाडगे महाराज काय म्हणायचे? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. काय म्हणायचे? गोपाला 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 म्हणायचं, लोकांना जमा करायचं. जमा केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पुन्हा गोपाला गोपाला म्हणून म्हणजे मनाला लावायचं. आणि मग सायकोलॉजीचा नियम तिथंच, मेंदूला दिलेली सूचना मेंदू जशीच्या तशी स्वीकारते. त्यांना गोपाला गोपालामध्ये गुंतून ठेवायचं आणि सांगायचं, का रे, अरे या ठिकाणी या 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 गल्लीमध्ये येऊन तुम्ही अतिशय घाण करता की नाही? गाडगे महाराज एक करायचे, हातात झाडू घ्यायचे, अख्खा परिसर साफ करायचे. स्वच्छतेला सगळ्यात महत्व गाडगे महाराजांनी दिलं, पण आम्ही तसं देत नाही. आताही आम्ही गाव झाडतो, रस्ते साफ करतो आणि कचरा कुठे टाकतो?
कचरा कुठे टाकतो? काय ते जोरान बोला, कुठे टाकतो? मी आता असे वस्तात पाहिले कचरा टाकणारे, आपलं अंगण झाडते आणि दुसऱ्याच्या अंगणात कचरा लोटते. आहे ना वस्तात काही? माझ्या घराजवळचा कचरा बिलकुल म्या झाडला रे झाडला का दुसऱ्याच्या अंगणात नेऊन टाकला, त्या तो बोंबलला का तो त्याले तिकडे झाडून टाक, समोर नष्ट नाही करत. पा नेऊन टाकला अजिबात नाही. काही वस्तात याची पेक्षा पाहिले कचरा बिचरा तो सोडा, स्वच्छता राखल्या गेलं पाहिजे की नाही? हात धुतले गेले पाहिजे की नाही? जेवायच्या अगोदर हात धुतले पाहिजे काय? नक्की? हा, का बरं? हातावर घाण असते, अनेक व्हायरस असतात, हात खराब असते नाही का? ते आपले जंतू आपल्या शरीरामध्ये गेले नाही पाहिजेत म्हणून आपण स्वच्छता केली पाहिजे नाही का? हात धुवायचे प्रकार आहेत, ते गुरुजी लोक तुम्हाला सांगतात कसे हात धुवायचे, स्वच्छ हात धुतले गेले पाहिजेत, साबण हात धुतले गेले पाहिजेत, हाताला स्टरलायझर सगळं लावलं गेले पाहिजेत. काही वस्तात याची पेक्षा आहे अजिबात स्टरलायझेशन नाही, हात धुवत नाही, गदाडेपणा दुनिया भऱ्याचं ठेवते. एखाद्या बाईक तर अरे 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 म्हणजे स्वयंपाक करते आणि स्वयंपाक करता करता एखादं पोट्ट हागलं रे हागलं, तसंच त्याले धुईधाय केलं का साबणेनं हात धुणं नाही ना काही नाही, भिजव कणिक सारा घाणाना. पण आता तो प्रकार कमी झाला आहे TEKADE सर. गदाडेपणा लय कमी होऊन गेला, नाही तर पहिले असेच करेल. शेण फेकलं का त्यानं असं भात मागून पुसले का चालला. बरं जेवायच्या वक्ती हात पुसावं का नाही? अरे लग्नात बिग्नात जाऊन पाहतो मोठी मजा येते. हा, त्याच्यात आहे सर बफे, चालला तो आरती घेऊन, सुख करता तू करता माने भाजी पोया जलबीच्या कळ्या टाकून राहिला, सायाच्या कोण खाणं होत नाही, या भरते गमिलवर. त्याच्या घरी सर एक पोळी खात नाही तो. याच्या पिलेटीत बापा जलब्याच्या कळ्या, आलू भोंडे, ते काय ते गुलाबजामुन, वरण, त्याच्यात कढी टाकते आणि ते सर डोलतेत कळ्या मळ्या अशा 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 आणि ते सारं भातात कालवते आणि त्याचा होते पुरा गदाळा, मग खाऊन राहिला तो. त्या गैबण्याकडून ते खाणंच होत नाही, चालला आरती घेऊन घेऊन कबड्डी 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 चाल.
आणि हे जेव्हा ते बाया हाती घेते की ते आरत्या, म्हणजे त्या कटोरे काय म्हणते प्लेटा बफेतल्या, त्याच्यापेक्षा मोठी मजा येते. हे बाई घेते कटोरी, ते प्लेटा हाती, ते पुरं मटेरियल भरलं असते, एका हाती राहते पोट्ट, चल बाबू जीव आपण कोपऱ्यात पोहू एखादा. आणि ते ओढणी फिरून राहिली, कबड्डी कबड्डी, हिच्या कडीतून, तिच्या वरणातून, तिच्या भाजीतून, तिले एखादी जलेबीची कडी लटकून चालली, मा कडी चालली वा तिकडे. बरं जेवताना सरकेने जेवत ना मॅडम. बफेचा अर्थ काय का थोडस घ्या जेवा. अहा, ह्या भात एवढ्या पोया, अशी भाजी, म्हणजे त्यांना आयुष्यभर भाजीच नाही खाल्ली का असं वाटते. अहा, बरं जेवते एवढूस, घेते एवढं आणि फेकते हे एवढं रस्त्यात. जबरदस्त, म्हणजे मोठे यायची मजा आहे. म्हणून गाडगे महाराज काय म्हणतात की बा गाडगे महाराज सदावर्त करायचे, मंदिरामध्ये जाऊन सदावर्त करायचे, पंक्ता द्यायचे, वर्गणी जमा करायचे, पंक्ता द्यायचे. पण एक गाडगे महाराजांचं वैशिष्ट्य पहा, पंक्ता दिल्यानंतर गाडगे महाराज त्या ठिकाणी जेवायचे. का ते सांगायचे गरिबासाठी पंक्ता आहेत. लक्षात आलं का मी काय बोलून राहिलो? मंदिरामध्ये गाडगे महाराज पंक्ता द्यायचे, गरिबांसाठी पंक्ता द्यायचे, जेवणावळी करायचे. मग गाडगे महाराज काय करायचे? <clears throat> गाडगे महाराज कटोरा हाती घ्यायचे, मोहल्ल्यात फिरायचे, त्या गावामध्ये फिरायचे आणि त्या गावामध्ये फिरल्यानंतर हातामध्ये कटोरा जो होता ना, त्या कटोऱ्यामध्ये भीक मागायचे, भिक्षा मागायचे. माय भाकर दे, माय भाजी दे, भाकर भाजी जमा करायचे आणि पंक्तीमधून फिरायचे, हातात कटोरा घ्यायचे, त्या कटोऱ्यातली भाजी भाकर ते गाडगे महाराज खायचे. आणि जलेबीची पंगत, पंगत जिलेबीची, लक्षात घ्या, गाडगे महाराज काय खाऊन राहिले? चटणी भाकर, ती बाहेरून मागून आणलेली, ताजी ताजी जलेबी नाही, शिळी भाकर कटोऱ्यातली गाडगे महाराज खायचे. आता याच्यापेक्षा उलटा आहे TEKADE सर. मंदिरामध्ये जे पंगत दिल्या जाते ते पंगत दिल्या असते की बा लोकांसाठी प्रसाद, म्हणजे गरीब लोकांनी जेवण करावं याच्यासाठी. आता गरीब लोक जेवायला येत नाहीत, फोर व्हीलर वाले जातात गाडी घेऊन. आमच्याकडे सहकुटुंब इष्टमित्रासह, म्हणजे त्याच्या बापाचं मंदिर आहे ते. चालला तिथं, बाई कुठं प्रसाद घ्यायला, ते जेवण नाही का घरी, चालले तिथं.
गाडगे महाराज जेवण कुठं करायचे? कटोऱ्यामध्ये शिळी भाकरी, चटणी, बुंदी जलेबीचं जेवण लोकांसाठी, गरिबांसाठी. गाडगे महाराज जेवण करायचे चटणी भाकर. आणि आपल्या इथं उलट होऊन राहिलं, आपल्या इथं उलट होऊन राहिलं. चालले हे गबाडे जेवण करायला तिथं. अरे तुमच्यासाठी नाही आहे ते, ते गरीब लोकांकरता, जे लोक आहेत त्यांच्याकरता असते ते जेवण, आहे की नाही? आणि असं मोठं म्हणजे मोठं गंभीर परिणाम आहे, आहे की नाही? याच्यापेक्षा काही तर लक्ष अंधश्रद्धेचं तुम्हाला एक गंमत सांगतो. सुटर माहित आहे का रे? सुटर सुटर काय असते? हा जरण बोला, काय असते? काय ते माहित नाही? हा सुटर सांगतो तुम्हाला काय असते. नसन माहित तर मागच्या बायाला माहित आहे. एवढं मी सांगतो ना, इकडे माझ्याकडे पहा, मी सांगतो तुम्हाला काय. एवढंसं पिवा पिवा पालू असतं, त्याला होई त्यानं गुंडा येते, आजीबाई बरोबर सांगते. आणि त्याच्यात कायचे दाणे असते माहित नाही, उडदाचे असते का कायचे असते, असे ज्वारीचे ना, ज्वारी दाणे टाकते. आणि किती गाठा? 7 गाठा. मग काय करते पहा, गंमत कशी असते याची. मग या 7 गाठा पळण का बे पहा. मग 7 गाठा अशा केल्या, मग काय करते, ज्याच्या पायाले पोळं पोळं झाले म्हणजे सुटर म्हणते, त्याले 5-7 वेळा असं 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 उतरवलं. मग पुढे टाकते नाही, हा काय ते नाही, हा चौरस्त्यावर. विज्ञानाचे विद्यार्थी सगळे लक्ष द्या, त्याले टाकते चौरस्त्यावर. आणि त्याचं गणित कसं आहे की समजा हे सूत्र जर ओलांडलं तर मग याचा रोग त्याले होते. विज्ञानाचे विद्यार्थी लक्षात घ्या. मग ते सूत्र असे उतरवले, कुठे टाकते? चौरस्त्यावर. बाबू कुकून येन याले ओलांड. आणि त्याचं पा याले ओलांड म्हणजे मग याच्या घरातले रोग त्याच्या घरात. एवढे वसतात आम्ही की आम्हाला असं कधी वाटत नाही की बा आमचे आजार समूळ नष्ट व्हावेत, असं नाही वाटत. आमच्या घरातले रोग दुसऱ्याच्या घरात कसे घुसतील, एवढे आमचे दिमाग चलते. मुद्दा लक्षात आला का विज्ञानाच्या विद्यार्थ्यांना? त्याचा ट्रान्सफर होते का रे? नाही होत. हे सगळी मनगडन कथा असते. हे ट्रान्सफर काही नाही, हे फक्त मनशांतीसाठी लोक करतात, तो भाग वेगळा. परंतु हे ट्रान्सफर वगैरे कधी होत नाही. हा ट्रान्सफर होते. इकडे जा रे मुलांनो, ट्रान्सफर होते. पण कधी? जर हे जे फोड पायाचे आहेत, हे पायाचे फोड जर दुसऱ्या मुलाच्या पायाला लागलेत, मुलीच्या पायाला लागलेत, पायाला पाय घासलेत किंवा त्याचे जे लोस आहेत ते जर इतर मुलांच्या पायाला लागले तर त्याचे जंतूचा इन्फेक्शन होऊन आपल्याला तो आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं जर तुम्ही पाणी उतरून फेकलं रस्त्यानं, ओलांडलं, रोग झाला, असं होत नाही. हे डोक्यातून काढून टाकायचं. म्हणून भूत भानामती करणी कवटा जादूटोना मंत्रतंत्र याच्या मागे लागायचंच नाही. आपण कोणा कशाच्या मागे लागायचं? कशाच्या मागे लागायचं? विज्ञान. आपण पुस्तक वाचायचे आहे की नाही? पुस्तक वाचायचे. पुस्तक वाचल्यानंतर आपण डोक्यामध्ये विज्ञान भरवायचं आणि विज्ञान आपण आपल्या डोक्यात भरलं की आपलं आयुष्य चांगलं झाल्याशिवाय राहत नाही. गाडगे महाराजांनी तेच सांगितलं, मायबापो शिक्षण घ्या, मायबापो शिक्षण घ्या, अरे आपल्या मुलांना शिकवा. अरे मायबापो, अरे खटाऱ्याचा बैल, खटाऱ्याचा बैल आणि अडाणी माणूस दोन बी एकच, अशी गाडगे महाराज सांगायचे. गाडगे महाराजांनी देवाचं महत्व सांगितलं. गाडगे बाबांनी ज्या याचं स्वच्छतेचं महत्व सांगितलं. गाडगे महाराजांनी संपूर्ण जनतेला विज्ञानाचं महत्व सांगितलं. अरे विज्ञान सगळं गाडगे महाराजांनी आपल्या कीर्तनातून गाडगे महाराजांनी प्रसार केला, प्रचार केला. विज्ञान एक वैज्ञानिक संत होते गाडगे महाराज. आणि हे संपूर्ण सांगता सांगता गाडगे महाराज आणि वलगावच्या नदीवर पहा, गाडगे महाराजांचा मृत्यू असाच झाला. गाडगे महाराज जमिनीवर नाही मारलेत, गाडगे महाराज पलंगवर नाही मारलेत, गाडगे महाराज नदीच्या पुलावर, वलगाव नदीची पूजा, पूल सर वलगाव आहे आपल्या इथे, त्या पुलावर गाडी आली आणि गाडगे महाराजांनी तिथं ध्येय ठेवला. किती मोठं आश्चर्य आहे पहा. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो सर, त्या वलगाव नदीचा जो पूल आहे ना, जी नदी आहे ना मोठी, त्या नदीचा उगम माझ्याच वावरातून आहे सर, तकडे सर. त्या नदीवर गाडगे महाराजांनी ध्येय ठेवलं. आणि गाडगे महाराज सांगायचे, माय बापा हो, अरे मी जर मेलो ना तर माझी समाधी बांधू नका, मंदिर, माझं मंदिर बांधू नका. पण आमच्या भयाड बेलण्या लोकांनी गाडगे महाराजांची मंदिर बांधून तिथं नवस गाडगे महाराजांनी नवसाला विरोध केला. गाडगे महाराज सांगायचे नवस करू नका, तो देवा काही कोणाला पावत नाही बिवत नाही. आणि या लोकांनी गाडगे महाराजांचंच मंदिर बांधलं, तिथं नवस लोक करायला लागले. याच्यासारखे मूर्ख लोक आहेत का? याला काहीच आहे की नाही? आणि म्हणून आपण सगळ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन आपण डोक्यात ठेवावा. आणि हे संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आपण पुस्तकं वाचावेत. यांचं आपण जर पुस्तक वाचल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये सगळे जर संत थोडे थोडे जरी आपण ठेवलेत तरी सुद्धा आपल्या जीवनाचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आभाळ आलेला आहे, आपण जरा थोडंसं या ठिकाणी आपण मी जरा आरोप आटोपते घेतो. मला या ठिकाणी बोलवलं आपले टेकाडे सर, पकडे सर आणि आपण सगळे गावकरी मंडळींनी मला या ठिकाणी ऐकून घेतलं गाडगे महाराज एक कसा संत असतो आणि त्यांनी सांगितलेले जे प्रबोधन आहे, कार्य आहे, मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मला या ठिकाणी आपण बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जाता जाता म्हणा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देव, म्हणा जोराने म्हणा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाल गोपाला गोपाला देवकी नंदन. गाडगे महाराज की, संत तुकडोजी महाराज की, तुकाराम महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.